पक्षाला साधलाय त्यांनी सांगितले की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ नये आणि शरद पवारांनी या संदर्भात हातभर लावू नये तसंच कुठंतरी पाहायला गेलं तर पुन्हा शरद पवारांचं नाव घेऊन कुठेतरी चर्चेचं विधान आलंय असे की राज ठाकरेंना चर्चेत राहायला आवडतं आणि चर्चेत राहायचं असेल तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं कारण का महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांचा रेलेव्हन्स संपलेला आहे इरिलेव्हंट झालेले त्यामुळे शरद पवारांनी काय करावं याच्यापेक्षा राज ठाकरेंनी काय करावं किती वेळा भूमिका बदलाव्यात याच्या संबंधित त्यांनी विचार करावा शरद पवारांना उद्देश करायला जाऊ नये त्यांचं म्हणणं जातीचं तुम्हाला माहित नाही तर तुमच्या घराखाली दलित विद्यार्थ्यांना मारहाण का झाली कोरीला मारलं होत आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते सहा डिसेंबरला तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही चार दिवस लोणावळ्याला जाऊन का राहता हे कोणाला ना माहित नाही सांगावं लागेल तुमच्या तुमच्या मनातला जातीद्वेष किती किती आहे आहे धर्मद्वेष जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे तेव्हा राज निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलून आहे देखील भूमिका त्यांनी परप्रांतीयांविरुद्ध भूमिका घेतली त्यांनी मुसलमानांविरुद्ध भूमिका घेतली त्यांनी दलितांविरुद्ध भूमिका घेतली अशा माणसांनी जातीपातीबद्दल बोलावं आणि ते पण शरद पवारांबद्दल हास्यास्पद <laughs> आहे पण त्यांना हास्य विनोद करण्याची सवय एकीकडे मराठा असेल ओबीसी असेल आरक्षणासाठी स्टेटमेंट आता मला कोणी सांगितलं की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही आरक्षण का कशासाठी हे समजून घ्यावं लागतं एसी वातावरणात एसीच्या घरात जन्मला आलेल्या आले आरक्षणाचं महत्व काय समजणार अशिक्षित घरी जन्मलेला आलेल्यांना आले आरक्षणाचं महत्व समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतनं जावं लागतं त्या परिस्थितीने पूर्वज गेले आहेत याचा अनुभव असावा लागतो ज्यांचे चारो हात घीम आहे और सर कढाई आहे त्यांना काय आरक्षण कळणार आरक्षण करण्यासाठी महाराष्ट्राचा सामाजिक सामंजस्य समाज कसा आहे रामा महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती कशी आहे समजून घ्यावी लागते आणि म्हणून तर आम्ही म्हणतो एकदा होऊन जाऊन जातीनुसार गणसंख्या होऊन जाऊन द्या म्हणजे बहुजन समाज किती आहे हे महाराष्ट्राला एकदा कळेल आणि बहुजनांची आर्थिक परिस्थिती कशी आहे हेही कळेल आणि म्हणून तर आम्ही म्हणतो की दुर्बल आर्थिक दृष्ट्या दुर्बल असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची भूमिका आहे शरद पवारांची कुठल्या कुठल्या समाजाशी काम का, समाजाबद्दल काम केलंय हे मी आता या क्षणाला सांगण्याची गरज नाही त्या त्या समाजाला व्यवस्थित माहिती की शरद पवारांनी आपल्यासाठी काय केलंय मग ते धनगर असो ते आदिवासी असो ते शेड्युल कास्ट असो जेव्हा भारतात कोणाची मंडळ आयोग आणण्याची हिंमत नव्हती ओबीसीला आरक्षण देण्याची हिंमत नव्हती त्या काळात ओबीसीला आरक्षण देण्याचं काम माननीय शरदचंद्र केलं आणि आजही जेव्हा सत्ता जाईल तुमची असं सांगून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठा विद्यापीठाला दिलं महिला आरक्षण आणलं ओबीसीचं आरक्षण आणलं त्यांनी कृपया कोणी आम्हाला साहेब जातीपातीचं राजकारण करतात वगैरे सांगू नये आपल्या घरातल्या गप्पा गोष्टींमध्ये कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलाईल मोबाईल फोन मोबाईल हा बाय हो गणेश साहेब 아저씨 폰에 포트 가져와요. 아저씨 폰에 포트 가져와요.